नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुडघेदुखीचा त्रास असणाऱ्या एका पेशंटची केस स्टडी अगदी थोडक्यात बघणार आहोत. Osteoarthritis of knee joint, ज्याला आपण साध्या भाषेमध्ये गुडघ्याचा संधिवात असं म्हणतो, अशा आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांची संख्या ही भरपूर आहे. हा त्रास साधारणपणे महिला वर्गामध्ये जास्त प्रमाणामध्ये आढळतो. यामध्ये गुडघ्याला सूज येणे, गुडघे दुखणे, चालताना, बसताना, शिडी चढताना, उतरताना गुडघ्यामध्ये वेदना होणे अशा प्रकारची लक्षणं असतात. या आजारामध्ये आपल्या गुडघ्याचा जो जॉईंट असतो त्याचं डिजनरेशन होणं चालू झालेलं असतं, म्हणजे गुडघ्याची झीज होणं, त्या ठिकाणी जे वंगण आहे, कार्टिलेज आहे ते कमी होणं, अशा प्रकारची प्रक्रिया जी आहे ती चालू झालेली असते. आयुर्वेदामध्ये यासाठी अतिशय उत्तम अशी ट्रीटमेंट उपलब्ध असते. सुरुवातीला रुग्णाला त्याचा जो गुडघेदुखीचा त्रास आहे तो कोणत्या स्टेजमध्ये आहे ते पाहावं लागतं आणि त्याप्रमाणे आयुर्वेदिक ट्रीटमेंटची दिशा जी आहे ती ठरवावी लागते. आपल्या आजच्या या केस स्टडीच्या रुग्णामध्ये गुडघेदुखीची जी स्टेज त्यांची आहे ती तिसरी स्टेज आपण त्या ठिकाणी त्यांच्या एक्सरेमध्ये दिसून आलेली होती. बघा, प्रत्येक वेळी गुडघेदुखीमध्ये एकच ट्रीटमेंट जी आहे ती आयुर्वेदानुसार आपल्याला देता येत नाही. प्रत्येकाचा गुडघा जो दुखतो त्याच्यामध्ये कोणते दोष त्या ठिकाणी वाढलेले आहेत, वात वाढला आहे, पित्त वाढलं आहे, कफ वाढला आहे, गुडघ्याला सूज आहे, गुडघ्याला सूज नाही आहे, गुडघ्यामध्ये कटकट असा आवाज येतो आहे, पेशंटला चालताना जास्त त्रास होतो की पेशंट बसून उठताना त्याला जास्त त्रास होतो, या सगळ्या गोष्टी मित्रांनो पाहिल्या जातात. तसंच त्याच्या शरीरामध्ये वात आणखी इतर ठिकाणी वाढलेला आहे का. बऱ्याच वेळा गुडघेदुखी असलेल्या पेशंटना सोबत कंबरदुखी किंवा टाचदुखी अशा प्रकारचे प्रॉब्लेम पण असतात. काही जणांचा काही जणांना गुडघेदुखी असते आणि सोबत पचनशक्तीसुद्धा बिघडलेली असते, ॲसिडिटी वारंवार होत असते, पोटामध्ये गॅसेस होत असतात किंवा संडासला नीट साफ होत नसतं. तर या कारणामुळे सुद्धा गुडघ्याची झीज जी आहे ती हळूहळू वाढत असते. तर अशावेळी आपल्याला नुसतं गुडघ्याची झीज कमी करणारं औषध न देता त्यासोबत जो शरीरामध्ये पण वात वाढतोय, शरीरामध्ये पण पित्त वाढतंय, त्या गोष्टीसुद्धा कमी करून घेणं मित्रांनो फार फार आवश्यक आहे. तरच आपल्याला चांगले रिझल्ट्स जे आहेत ते मिळवता येतात. आजच्या केस स्टडीमध्ये जो रुग्ण आपल्याकडे आला होता त्याला साधारणपणे दोन वर्षापासून गुडघेदुखी जी आहे ती हळूहळू होत होती. पण माझ्याकडे येण्याच्या आधी तीन चार महिन्यामध्ये तीन चार महिन्यामध्ये त्यांची गुडघेदुखी आहे ती भयंकर वाढली. गुडघा सुजला, गुडघा दुखायला लागला, त्यांना चालणं पण शक्य होत नव्हतं. चालल्यावर पण गुडघे जे आहेत ते त्यांना दुखायचं, थोडंसं अंतर पण चालायला त्यांना जमायचं नाही, रात्रीच्या गुडघ्यामध्ये वेदना व्हायच्या. आणि अशावेळी त्यांनी ॲलोपॅथीची ट्रीटमेंट आहे तसंच आयुर्वेदिक ट्रीटमेंटसुद्धा त्यांनी करून पाहिली होती आमच्याकडे येण्याच्या आधी.
पण तेवढा म्हणावाच असा त्यांना आराम जो आहे तो त्या ठिकाणी मिळत नव्हता. आता इथे एक विशेष लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो की ह्या रुग्णेने आमच्याकडे येण्याआधी आयुर्वेदिक पंचकर्मसुद्धा करून घेतलं होतं. एक दहा दिवस त्यांनी आयुर्वेदिक पंचकर्म केलेलं, पण ते पंचकर्म केल्यानंतर त्यांची गुडघेदुखी कमी होण्याऐवजी ती गुडघेदुखी त्यांची अधिक वाढली असं त्या म्हणत होत्या. आता कसं आहे मित्रांनो की आजकाल आपण बघतो की पंचकर्म हे सर्रासपणे सगळीकडे केलं जातं, पण तुमची बॉडी त्या पंचकर्माला त्यावेळी सूट होईल का हे सुद्धा पाहणं फार फार आवश्यक आहे. ज्यावेळी शरीरामध्ये दोष जमलेले आहेत, सूज आहे, अशा वेळी पंचकर्मामध्ये एक वेगळी काही उपक्रम असतात ती केली जाणं आवश्यक असतात. जर समजा सूज असताना जर तुम्ही तेलाची मालिश केली तर त्या ठिकाणी दुखणं जे आहे ते तुमचं वाढूसुद्धा शकतं. आपल्या ह्या पेशंटमध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम होत होता की त्यांना सूज होती पायाला आणि सोबत त्यांच्या शरीरामध्ये पोटामध्ये सुद्धा वाताचं आधिक्य निर्माण झालं होतं. त्यांना मोशनला साफ होत नव्हती, भूक व्यवस्थित लागत नव्हती, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता, म्हणजे एक प्रकारे सामावस्था त्यांच्या शरीरामध्ये होती. आणि अशा वेळी त्यांना दीपन पाचन करणं, त्या ठिकाणी सूज कमी करणारी औषध देणं हे फार महत्त्वाचं होतं. आपल्याकडे आल्यानंतर आपण अशाच पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट दिली आणि एक पंधरा वीस दिवसामध्ये त्यांना फिफ्टी पर्सेंट पन्नास टक्के फायदा मिळाला. आता जवळपास तीन महिने त्यांना ट्रीटमेंटची कंप्लीट झालेली आहे. आपण प्रत्यक्ष त्या रुग्ण काय म्हणतायत ते सुद्धा बघूया, त्यांच्याकडून पण आपण ऐकूया की कशा पद्धतीने त्यांना आयुर्वेदिक ट्रीटमेंटने फायदा जो आहे तो होत गेला आहे. तर सांगण्याचा उद्देश मुळात हा आहे मित्रांनो की गुडघेदुखी असताना ती गुडघेदुखीचं आयुर्वेदिक पद्धतीने निदान होणं, त्यामध्ये कोणता दोष वाढलेला आहे, तर त्या त्यामध्ये दोषांची अवस्था कशी आहे, ह्या गोष्टीसुद्धा फार फार महत्त्वाच्या आहेत. आणि त्याप्रमाणे जर ट्रीटमेंट दिली गेली तर रुग्णांना फटाफट आराम जे आहेत ते पडताना दिसतात. तर आपण बघूया ह्या रुग्णासुद्धा त्यांच्या गुडघेदुखीबद्दल काय सांगतायत ते.
नमस्कार.
जरा पुढे घ्या.
हां.
हां, नमस्कार मॅडम, बोला.
नमस्कार. हां, मला भरपूर त्रास होता. मी आले तेव्हा इथे भर <clears throat> गुडघे वा वाकत पण नव्हते माझे, चालता पण येत नव्हते आणि भरपूर त्रास होता.
काय काय वाटायचं तुम्हाला? हां हां हां. किती रात्रीचे दुखायचे गुडघे
<clears throat> रात्रीचे दुखायचे, झोप पण नव्हती लागत मला.
आणि किती दिवसापासून गुडघेदुखीचा त्रास होता आपल्याला?
एक दोन वर्षापर्यंत.
दोन वर्षापासून गुडघेदुखीचा त्रास होता.
हां, दोन वर्षापासून. हां.
आणि <clears throat> नंतर इथे आल्यानंतर मग आपण काय काय ट्रीटमेंट केली तुम्हाला?
भरपूर औषधं, म्हणजे चांगली औषधं मिळाली मला, चांगलं सहकार्य भेटलं आणि आता मी चांगली आहे, फ्रेश आहे एकदम.
हां हां. हो हो हो.
सगळाच त्रास कमी झाला आहे माझा.
बरं बरं.
गुडघ्यांचा त्रास झाला आहे. चालते आता मी भरपूर, शिड्या चढ चढते, उतरते पण, काम पण घरातलं करते भरपूर, शिलाई काम पण करते आता.
हां. Good good good.
हं.
आधी आलात तर त्यावेळी बहुतेक तुम्हाला लंगडत चालावं लागायचं, रात्रीचं भरपूर दुखायचं.
चालायला म्हणजे मला गुडघे पण थोडे पण वाकत नव्हते, थोडे पण त्रास.
पकडून आणायला लागले.
हां, धरून आणले होते मला.
हां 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 आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट आता तुम्हाला बऱ्यापैकी.
भरपूर डॉक्टरांनी भरपूर सहकार्य छान स दिली ट्रीटमेंट मला.
खूप चांगलं सर.
मस्त, सगळ्यांनी घ्यावी.
धन्यवाद धन्यवाद.
हं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने गुडघेदुखीच्या पेशंटमध्ये आपण चांगल्या पद्धतीने आणि अगदी यशस्वी अशी आयुर्वेदिक ट्रीटमेंट करू शकतो. गुडघेदुखीचा पेशंट आल्यानंतर मुळात त्याची स्टेज कोणती आहे आणि त्याच्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ यापैकी काय वाढलेलं आहे त्याप्रमाणे ट्रीटमेंट जी आहे ती चालू करता येते. सुरुवातीच्या काळामध्ये काही दिवस आपण त्या ठिकाणी आयुर्वेदिक औषधं देतो पेशंटला. औषधांमध्ये वेगवेगळ्या गोळ्या असतात, चूर्ण असतं, काढे असतात, काही लेप जे आहेत ते गुडघ्याला लावायला दिले जातात. तसंच आम्ही त्या ठिकाणी अग्निकर्म आणि विद्धकर्म अशी एक ट्रीटमेंटसुद्धा करतो. अग्निकर्म म्हणजे गरम शेक त्या ठिकाणी दिला जातो आणि विद्धकर्म म्हणजे आपल्या गुडघ्यावर काही पॉईंट्स आहेत किंवा ज्या ठिकाणी जास्त वेदना होतात किंवा ज्या ठिकाणी मसल जो आहे तो सुजलेला आहे त्या ठिकाणी बारीक सुईने त्या ठिकाणी प्रिक केलं जातं, वेधन केलं जातं. याला वेधनकर्म अशी ट्रीटमेंट म्हटली जाते आणि ही अतिशय इफेक्टिव्ह अशी पेन मॅनेजमेंटसाठी उपयोगी पडते. एक पंधरा वीस दिवस आपण आधी सुरुवातीला अग्निकर्म, वेधनकर्म अशा प्रकारे ट्रीटमेंट करतो, लेप लावायला देतो पेशंटला, काही काढे देतो आणि मग सूज कमी झाली आणि गुडघ्याची मुवमेंट जी आहे ती फ्री व्हायला लागली की त्यानंतर मग गुडघ्याला शक्ती देण्यासाठी जानुधारा आहे, जानुबस्ती आहे आणि संडासच्या रस्त्यामधून काही औषधं आपण देत असतो, त्याला बस्ती असं म्हणतात. अशा प्रकारची पंचकर्म जी आहे ती पेशंटला करण्याचा सल्ला जो आहे तो दिला जातो. तुम्हालासुद्धा जर गुडघेदुखी असेल, गुडघेदुखी आत्ताच नुकताच सुरुवात झालेली असेल, गुडघ्याला दुखत असेल, चालताना, बसताना, उठताना जर तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला नी रिप्लेसमेंटचा सल्ला जर दिला गेलेला असेल तर निश्चितच तुम्ही आमच्या दवाखान्याला भेट देऊ शकता आणि तुमची गुडघेदुखीची ट्रीटमेंट जी आहे ती करून घेऊ शकता. नंबर जो आहे तो तुम्हाला खाली स्क्रीनवर दिसत असेल, या नंबरवर तुम्ही फोन करू शकता आणि तुमची अपॉइंटमेंट जी आहे ती बुक करू शकता. फोन करण्याची वेळ जी आहे ती सकाळी अकरा ते दीड या दरम्यान आहे. या दरम्यान तुम्ही फोन करून अपॉइंटमेंटसुद्धा घेऊ शकता. आमचा दवाखाना मुंबईजवळ मीरा रोड या ठिकाणी आहे. तसंच ज्या लोकांना गुडघेदुखी ही फार तीव्र स्वरूपाची नाही आहे किंवा गुडघ्याची झीज जी आहे ती सेकंड थर्ड स्टेजमध्येच आहे, अशा लोकांना ज्यांना यायला शक्य होत नाही आहे असे पेशंट जे आहेत ते ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा घेऊ शकतात. काही लोकं लांब असतात, त्यांना दवाखान्यामध्ये येणं शक्य होत नाही, पण गुडघेदुखी जी आहे ती फारच जास्त ॲडव्हान्स्ड नाही आहे, अशावेळी तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा करू शकता. त्याची प्रोसिजर काय आहे ते समजून घेण्यासाठी सुद्धा तुम्ही nine eight two zero three zero one nine double two या नंबरवर सकाळी अकरा ते दीड या दरम्यान फोन करून चौकशी जी आहे ती करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपले लाईव्ह स्ट्रीमिंगसुद्धा चालू असते. यूट्यूबवर आपले लाईव्ह सेशन्स असतात, तर तुम्ही हे सेशनसुद्धा अटेंड करू शकता. आणि या संदर्भात तुम्हाला आणखी काही माहिती विचारून घ्यायची असेल किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील, त्यामध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट कशी केली जाते या संदर्भात तुम्हाला काही विचारायचं असेल तर निश्चितच तुम्ही हे आमचे लाईव्ह स्ट्रीमिंग सेशन्ससुद्धा रोज रात्री पावणे दहा वाजता होतात, ते सुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. ते अटेंड करण्यासाठी तुम्ही चॅनल मित्रांनो लाईक करून ठेवा, चॅनल जे आहे ते आमचं सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला जे नोटिफिकेशनचं बटन आहे ते दाबून ठेवा, म्हणजे जेव्हा आम्ही लाईव्ह स्ट्रीमिंगला जातो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं. मग त्या नोटिफिकेशनवर तुम्ही क्लिक करून आमची लाईव्ह सेशनसुद्धा अटेंड करू शकता. तर निश्चितच या सगळ्या गोष्टींचा मित्रांनो आपण फायदा घेऊ शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कळवा. थांबतो इथेच, धन्यवाद.